भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टी विथ अ डिफरन्स केवळ म्हटलं जात नाही, तसं ते करूनही दाखवतात. व्यक्तीचं वय हे तेवढं महत्वाचं नसतं, पण व्यक्तीची पात्रता, त्याची कुवत आणि त्याचं मेरिट. हो, हे खरं आहे की माझा अनुभव विधानसभेतला कमी असतानाही एवढा मोठा विश्वास माझ्यावरती त्यांनी दर्शवला, हे मी माझं भाग्य समजतो. असे बिनबुडाचे आरोप अनेक वेळेला अनेक लोकांनी केले आहेत आणि त्यामुळे अशा आरोपांचा माझ्यावरती कुठचाही परिणाम झाला नाही. तर मला वाटतं मी विरोधी पक्षाला अधिकच वेळ दिलेला आहे.
हे ज्या वेळेला आपण असं म्हणतो बघा, vidhansabha किंवा विधानसभेचे अध्यक्ष यांना एक स्वतःचा डेकोरम आहे, पण तो डेकोरम किंवा विधानसभेचं जे काही महत्त्व आहे हे तुमच्या कार्यकाळामध्ये अधिकाधिक इथे फुलणारी गर्दी, लोक अभ्यागतांची रोज होणारी इथली उपस्थिती, या सगळ्यामुळे देखील एक वेगळी चर्चा आणि एक वेगळ्या टीकेचे धनी तुम्ही झालात. जाहीरपणे लोक ते बोलत नसतील, पण तरीही लोक त्याकडे अंगुली निर्देश करतात. याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
मला वाटतं ज्या लोकांना असं वाटतं की विधानसभेच्या अध्यक्षांचं कार्यालय हे Exclusive कार्यालय आहे आणि हे सामान्य जनतेपासून अलिप्त ठेवण्याचं कार्यालय आहे, त्यांचा हा गैरसमज मी दूर करायचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष हे राज्यातल्या 13 कोटी जनतेला न्याय द्यायचं काम करत असतात. अध्यक्ष हे 288 लोकप्रतिनिधींना न्याय द्यायचं काम करत असतात आणि त्यामुळे माझं कार्यालय हे राज्यातल्या 13 कोटी जनतेसाठी मोकळं आणि खुलं आहे, हे मी सातत्याने आपल्या कृत्यातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
खुलं
आणि म्हणूनच माझ्या कार्यालयात होणारी गर्दी किंवा माझ्या कार्यालयात येणारी लोकं ही राज्यातल्या कानाकोपऱ्यातून येतात, मला निवेदनं देतात. विधिमंडळात मांडलेले प्रश्नांवरती अजूनही तोडगा निघाला नाहीये या संदर्भातली माहिती देतात. मी अनेक बैठका घेतो, त्या बैठकांमध्ये विधिमंडळात झालेल्या प्रश्नांवरच्या चर्चेच्या अनुसार कारवाई झाली आहे ती करून घेणं हे माझं कर्तव्य आहे. ज्या लोकांनी हे काम केलं नाही, कदाचित त्यांना विचार पडत असेल किंवा त्या पक्षांना विचार पडत असेल की आपण हे करू शकलो नाही, पण सध्याचे अध्यक्ष हे करतायत, त्यामुळे त्यांना ते थोडंसं वावगं वाटलं तरी मला वाटतं हे माझ्या कर्तव्यांमधला एक भाग आहे जो मी पार पाडत आहे.